नमस्कार, आज मी असा नाश्ता रेसिपी बनवली आहे की तुम्ही पिझ्झा खायचासुद्धा विसरून जातील. बघा, अशा प्रकारे सॉफ्ट असा फुललेला असा अगदी जाळीदार असा हा रेसिपी आहे. आता ही रेसिपी काय आहे आणि कशी बनवली आहे ती तुम्ही सविस्तर माझा व्हिडिओ पाहतील तेव्हा समजेल. तर चला तर मग ही माझ्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी ब्रेडचे स्लाईस गोल आकारामध्ये कट करून घेतलेले, त्याच्या कडा काढून घेतलेल्या आहेत. आता एक पॅन घेतला आहे, पॅनमध्ये 1 चमचा तेल घालून घ्यायचं आहे आणि 1 चमचा तेल घातल्यानंतर त्यामध्ये भाज्या ओव्हरकुक करायच्या नाहीत, नुसत्या थोड्याशा परतून घ्यायच्या आहेत. त्यामुळे मी काय काय भाज्या घेतल्यात ते बघा. कांदा घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे, एक सिमला मिरची घेतलेली आहे. तुम्ही ह्यामध्ये गाजर आणि पनीरही ॲड करू शकता. आता ह्या भाज्या लगेच त्यामध्ये आलं लसणाची एक पेस्ट घालून घ्यायची, 1 चमचा मीठ घालायचं आहे, एक पाव चमचा ओरेगॅनो घालायचा आहे आणि रेड चिली सॉस घालायचा आहे. तुम्ही 1 चमचा घातले, तुम्ही त्याचं प्रमाण वाढवू शकता. आता ब्रेडला पिझ्झा सॉसने कोट करून घ्यायचं आहे. ब्रेड स्लाईसला मी 3 ब्रेड स्लाईस असे कोट करून घेतलेले आहेत. आता बाउलमध्ये बेसन घ्यायचं आहे 1 कप, त्यामध्ये हळद घालायचे आहे, मीठ घालून घ्यायचं आहे आणि त्याचं एक घोळ, जाडसर असा घोळ बनवून घ्यायचा आहे. बघा, अशा प्रकारे मस्त असा घोळ बनवून घ्यायचा आहे. बघा, आता त्यामध्ये साखर घालून घ्यायची थोडीशी, एक लिंबूचा रस घ्यायचा आहे आणि त्यामध्ये 1 चमचा तेल घालायचं आहे आणि पुन्हा हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता बाजूला मी इडली कुकर ठेवलेला आहे, पाणी गरम करत ठेवलं आहे, त्यामध्ये वाटीला तेल लावून ग्रीस करून घेतलं आहे. त्या वाटीमध्ये हे पिझ्झासारखे हे बेस ठेवून द्यायचे आहेत ब्रेडचे. त्यावर एक एक कांद्याची स्लाईस ठेवायची आहे, ह्या भाज्या घालून घ्यायच्या आहेत, त्यावर चीज घालायचं आहे. चीज तुम्हाला आवडीनुसार तुम्ही कमी जास्त घालू शकता आणि चीज मस्त मेल्ट झाल्यानंतर ती रेसिपी कशी होते ती बघा. आता ह्यामध्ये घोळामध्ये अर्धा चमचा इनो घालून मस्त फेटून घ्यायचं आहे आणि ह्या वाटीमध्ये ते घोळ हा घालून घ्यायचा आहे. बघा, बेसनचा तुम्ही वाट्या छोट्याही घेऊ शकता, छोट्यामध्ये पण तुम्ही करू शकता. बघा, आता ह्याला 12 ते 15 मिनटं मीडियम आचेवर ह्याला उकडून घ्यायचे, स्टीम द्यायची आहे मस्त अशी. आता ही बघा, टूथपिकच्या सहाय्याने बघायचं हे वरचं किती मस्त असे बेसन अगदी ढोकळ्यासारखं वर आलेलं आहे फुलून. आता ह्याला थंड झालं हे, आता ह्याला हाताने असं प्रेस केलं की आपोआप हे हातात निघून येतं. बघा, अशा प्रकारे मस्त अशी जाळीदार अशी ही रेसिपी झालेली आहे. बघा, पिझ्झासारखी पूर्ण मध्ये चीज पण मेल्ट झालेलं आहे. बघा, अशा प्रकारे जर तुम्हाला ही रेसिपी बनवायची असेल पिझ्झासारखी आणि अगदी अगदी नवीन अशी रेसिपी आहे नाश्त्याची, तर माझ्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं असेल, माझ्या चॅनलवर नवीन असतील आणि जर माझ्या तुम्हाला रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ येत आहेत ते पाहायला विसरू नका आणि बेल आयकन वाजवायलाही विसरू नका. धन्यवाद.